प्रणाम. राज ठाकरेंचं भाषण पूर्णपणे अनपेक्षित होतं. जे जमले होते मनसेचे सैनिक, त्यांनाही स्वप्नात असं वाटलं नसेल की आज राज ठाकरे त्यांचं पूर्ण भाषण हे एका वेगळ्याच पद्धतीने, वेगळ्याच मुद्द्यावर, वेगळ्याच युक्तिवाद करीत करतील. त्यांना असं वाटलं असेल की ठीक आहे, विधानसभेमध्ये दारुण पराभव झाला तर नाउमेद होऊ नका, पण आपल्याला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये लढायचं आहे आणि नुसतं लढायचं नाही तर जिंकायचं आहे. मग ते जिंकायचं कसं? तो राज ठाकरे यांच्या स्वभावाप्रमाणे काहीतरी एखादा ब्ल्यू प्रिंट देतील, एखादा कार्यक्रम देखील, एखादी उपक्रम मालिका सांगतील आणि सदस्यांपासून तर सगळ्यांना काहीतरी एक असं तऱ्हेचं एक शिदोरी देतील की ते गावोगावी जाऊन आपल्या आपसामध्ये शेअर करतील आणि त्याच्यामधून एक मनसे नावाचं जे एक वारं आहे त्याचं वादळात आणि वादळाचं चक्रीवादळात रूपांतर होऊन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एक चमत्कार बेसिक लेवलला, ग्रासरूट लेवलला होईल असं काहीतरी ते बोलतील. मीडियाची अपेक्षा तशीच होती. काही मीडियावाल्यांशी सकाळी ज्यावेळेला बोलणं झालं होतं की बाबा आज राज ठाकरेंचं भाषण आहे, काय असेल, तर ते म्हणाले की आता कालच एक निकाल दुर्दैवी असा लागलेला आहे की पंचवीस अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सुनावणीच पुढे गेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची, त्याच्यानंतरही ती पुढे जाऊ शकते. सरकारची इच्छाच नाही आहे निवडणुका घेण्याची, त्यामुळे ती पुढे जाऊ शकते. त्यानंतर परत विभाग रचना तीन का चार का अमुक तमुक याच्यामध्ये आणखीन कुठल्याही परिस्थितीमध्ये दिवाळीच्या आत, कदाचित डिसेंबर, कदाचित जानेवारी, पण नोव्हेंबरच्या आत नाही निवडणूक. तर त्यामुळे ते म्हणाले की एखाद वेळेला काय कार्यक्रम देणार आणि आतापासून काय देणार. उलट माझ्यासारखे निवेदक जे विश्लेषक तुम्हाला सांगतायत, जे इच्छुक आहेत त्यांना, की आतापासून खर्च करू नका, वाया जाईल. एक तर पक्षीय रचना तुम्हाला माहीत नाही, कोण कुणाशी कसा जोडला जाणार आहे, कोण कुठे कसा उभा राहणार आहे, वॉर्ड कसे पडणार आहेत, त्याचे हे कसे, त्यामुळे खर्च करणं बंद करा. कुणाच्याही जयंती पुण्यतिथ्याला पैसे देऊ नका. सत्यनारायणापासून तर हे सगळे क्रिकेट त्याला देऊ नका, हे मी सारखं सांगतोय. म्हणजे तो मुद्दा मांडला त्यांनी की उगाच खर्च करायला सुरुवात करू नका, कफल लखवाला मग माझ्याकडे याल ऐन वेळेला की आता आम्हाला पैसे द्या, माझ्याकडे नाही तुमच्याकडे नाही, असं होईल. तो एक मुद्दा होता. पण बाकी त्यांनी जो मुद्दा घेतला ना तो एकदम वेगळा घेतला, अनपेक्षित घेतला. कसं आहे ना की आतापर्यंत यांच्या राज ठाकरेंच्या जिव्हारी हा मुद्दा एवढा लागला असेल असं वाटलं नव्हतं. त्यांची खरं म्हणजे प्रदीर्घ भेट झाली होती, गप्पा झाल्या होत्या, पण त्याच्यामध्ये कुठे असं मला जाणवलं नाही की वारंवार बदललेल्या भूमिका या विषयावर ते इतके हळवे आहेत, अतिसंवेदनाशील आहेत, हायपर हायपर झालेले आहेत आणि त्यांना सहन होत नाहीये. या अंगावर पाल पडल्यासारखं वाटतंय त्यांना की हे काय, हा म्हणतो यांच्या भूमिका कधी स्थिर नसतात, तो म्हणतो यांच्या भूमिका स्थिर नसतात, जो तो म्हणतोय की हे काय आज इकडे उद्या तिकडे परवा तिकडे, काही काही करू शकतात, तिकडून तिकडे तिकडून इकडे तिकडून इकडे मग वगैरे वगैरे. तर तो प्रश्न इतका त्यांचा जिव्हारी लागला असं वाटलं नाही. पण आज पूर्ण भाषण पूर्ण भाषण केवळ तीन मुद्द्यांवर झालं. त्यातला एक ओझरता मुद्दा हा होता, जो परत भारतीय जनता पक्षाशी जर त्यांना कुठे चुकून मनामध्ये विचार असेल आणि तो आहे अशी चर्चा आहे म्हणून मी म्हणतो की कुठेतरी महायुतीमध्ये आपण शिरकाव करावा किंवा महायुतीच्या भाजप विंगला असं वाटतंय की त्यांना कुठेतरी अकोमोडेट करावं. कारण मी तुम्हाला सांगितलं गौप्यस्फोट की एकनाथ शिंदे कुठल्याही परिस्थितीत त्यांची एकही जागा द्यायला तयार नाही. ते भाजपला म्हणतात तुम्ही आपली तिघांची युती, तुमची पोट युती करा, तुमच्यातल्या जागा त्यांना द्या, आमच्या वाट्याची एकही जागा देणार नाही. एकनाथने सांगून टाकलाय नाही देणार, म्हणजे पोटयुती करणार. पण मग त्या भाजपची वाजू अरे बिन पाण्याने हजामत करून टाकली हो राव. राज ठाकरे काय वस्तारा घेतात आणि बिन पाण्यानेच करतात ना, आज भाजपची करून टाकली. ते म्हणे इतना सन्नाटा क्यों है भाई. तीन मुद्दे आहेत, त्यातला पहिला मुद्दा त्यांचा होता इतना सन्नाटा क्यों है. एवढे जर तुम्ही जिंकला, त्यांनी सांगितलं एक संघवाला मला म्हणाला की अरे कोणीतरी जिंकला का नाही, जल्लोषच नाही, हा जिंकला तो जिंकला. तो म्हणाला हे सगळं प्रेतकळा का महाराष्ट्रावर, कुणाला आनंद का नाही? कारण हा आनंद त्यांनाही जे जिंकले त्यांनाही अपेक्षित नव्हता. म्हणजे राज ठाकरे यांनी बोलता बोलता खाडकन मुस्कटात मारली, चापटी नाही म्हणतात, चाबूक चाबूक मारला. कुणाला मारला? ज्या भाजपशी कदाचित उद्या ते काहीतरी पोटयुती वगैरे काहीतरी करण्याची शक्यता आहे अशी चर्चा आहे, त्या भाजपची वाट लावत त्यांनी थवबाडीत मारली, फटके मारले, कुल्यावर चापट्या मारल्या किंवा चाबूकच हाणले की हा विजय मुळे अनाकलनीयच आहे, अनाकलनीय, अनपेक्षित नाही, अनाकलनीय, कळतच नाहीये. त्यांनी दोन तीन उदाहरणं दिली की आमच्या राजू पाटीलला एवढं पन्नास हजाराचं गाव, पाच हजाराचं गाव आणि त्यात एकही मत नाही. आमका दुसरा उमेदवार बावन्न हजार मतं, त्याला हे नाही. म्हणजे त्यांनी क्लिअर कट त्यांच्या तोंडातून ईव्हीएम असा शब्द येणार आता येणार आता असं मला वाटत होतं, पण नाही आला.
नाही आला. का नाही आला मला माहिती नाही. कदाचित सुप्रीम कोर्टाने आत्ताच निर्णय दिलाय की सुप्रीम कोर्टाने सांगितलं, निवडणूक आयोगाने पण सांगितलंय ठामपणाने की नो वे, नथिंग डुईंग, कसले आरोप करताय, ईव्हीएमचा काही संबंध नाही. आणि ईव्हीएम हा मुद्दा त्यांनी उचललाय ना उद्धव वगैरेंनी, तर मग यांना उचलायला तो जरा कठीण वाटला असेल, किंवा ईव्हीएमचं नाव घेतलं की मग मोदी शहांवर डायरेक्ट आरोप होतो म्हणून त्यांनी टाळलं असेल. तसे ते चतुर आहेत बोलण्यामध्ये, तर त्यामुळे पण त्यांनी इनडायरेक्टली इंडिकेट तेच केलं की हा अनाकलनीय आहे. अनाकलनीय म्हणजे काय की असे आले कसे, आम्हाला मतच कशी नाही मिळाली. आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना हे नाही सांगितलं की बचेंगे तो और भी लढेंगे, असं नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की हम बचे ही है मगर बाहर वालों ने उसको दबा दिया है, आपण जिंकलोच आहोत, जिंकलोच आहोत. म्हणजे त्याने असं कुठेही त्यांना असा आत्मविश्वास नाही दिला की ठीक आहे परत लढू, जिद्दीने उभे राहू. त्यांनी उलट त्यांना या संभ्रमात भ्रमात आणखीन लोटलं की अरे आपण जिंकलेलो आहोत, हे ईव्हीएममुळे आलं नाही आहे, डोंट वरी. महाराष्ट्रामध्ये आपण एकशे दोन जागा लढवल्या, त्यातल्या पन्नास पंचावन्न जागी आपण जिंकलोच आहोत. हे इनडायरेक्टली मेसेज हाच होता की नाही की जिंकलोच आहोत. हा, लोकांपर्यंत तो रिझल्ट नाही पोहोचला, कारण ईव्हीएम असा शब्द न घेता त्यांनी भाजप कोणाचं तरी काहीतरी आहे असं म्हणाले. मोठा मुद्दा झाला यार, म्हणजे भाजपची वाट लावली, भाजपशी सहकार्य करत असतानाच त्यांना संकटात असं टाकलं की ते काय सांगणार हो याच्यावर, काय सांगणार, याचा खुलासा कसा करणार की हा अनपेक्षित विजय, अनाकलनीय विजय कसा मिळाला, म्हणजे तुम्ही बदमाशी केली. उघड उघडपणे राज ठाकरेंनी ठाणकन आरोप केला की ह्या भाजपवाल्यांनी बदमाशी केली, ती इतकी केली की संघवाले पण मला म्हणतात की आम्हाला पण कळत नाही आणा कशी मतं. एवढंच नाही, ते म्हणाले जे जिंकून आले त्यांनाही कळत नाही आपल्याला कुठून मतं आली. तर त्यांनी दोन तीन उदाहरणं दिली की बाळासाहेब थोरात कसे पडले, पृथ्वीराज कसे पडले, ते केलं. मग नंतर ते त्यांच्या एका मुद्द्यावर आले, जो मुद्दा परत ओझरताच घेतला त्यांनी. खरं म्हणजे तोच मुद्दा या आजच्या व्याख्यानाचा असेल असं लोकांना वाटलं होतं, तो म्हणजे पुन्हा पक्ष बांधणी कशी करायची. त्यात एकच वाक्य म्हणाले की ते पदांची नावं बदलली जातील. पदांची नावं बदलून काहीही होत नाही. तुम्ही गुलाबाला गुलाब म्हणा, नाही तर उद्या जुलाब म्हणा, गुलाब गुलाबच राहतो. त्यामुळे पदांची नावं बदलण्याला हे काँग्रेसवाले आणि भाजपवाल्यांची आयडिया असतात, कुठली कुठली अशी नावं शोधून काढायची संस्कृतमधून वगैरे आणि ती द्यायची आणि त्या माणसाला मूर्ख बनवायचं, त्याला कुठेतरी आपण आता मी असं आहे असं करायला लावायचं. राज ठाकरेंना गरज नाही हो. राज ठाकरेंचा मनसे सैनिक आहे, एवढे एकच पद जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे. तो उप आहे का पप आहे का टप आहे काय नाही, त्यांनाही फरक पडत नाही त्याच्यामुळे. पण आता राज ठाकरेंनी ते एक मुद्दा दिला. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. राज ठाकरेंच्या आजच्या भाषणाचं नाईन्टी पर्सेंट भाषण, ते किती मिनिटाचं होतं जरा चेक कर रे आपल्या ह्याच्यावर, मी पाहिलं पूर्ण, दोनदा पाहिलं ॲक्च्युली. तर त्या पूर्ण भाषणामध्ये त्यांनी काय मेसेज दिला सांगा मला. त्यांच्या जिव्हारी लागलेला जो प्रश्न होता की तुम्ही भूमिका बदलली, तुम्ही विचार बदलले, तुम्ही कोलांट्या उड्या मारल्या, पन्नास मिनिटं भाषण होत होते. या पन्नास मिनिटातली चाळीस मिनिटं त्यांनी एकच मुद्दा दिला, एकच वाक्य दिलं. त्या वाक्याचा आपल्याला शाळेमध्ये असेल ना कल्पना विस्तार करा, तसं मूळ वाक्य राज ठाकरे यांनी जे दिलं लोकांना ते हे होतं की आम्हाला तुम्ही बेडूक उड्या मारता राजकीय असा आरोप करत असाल तर लेको तुम्ही माकड उड्या मारता. लेकोमध्ये सगळे पक्ष आले, त्यांनी कुणा महाआघाडी पण नाही सोडलं, महायुती पण नाही सोडलं. त्यांनी हा मेसेज क्लिअर केला की तुम्ही आम्हाला म्हणता ना आम्ही उघडे आहोत, उघडे आहोत, हाड हाड, आम्ही उघडे असो तर तुम्ही नागडे आहात, भात खाता बोलायचं नाही आमच्याशी, हो आम्ही आहोत उघडे, तुम्ही नागडे आहात. हा मेसेज होता. नाही तर काय होता मेसेज सांगा मला. पूर्ण भाषण ऐका परत जाऊन युट्यूबवर, त्यांनीच सांगितलं युट्यूबला जाऊन माझं भाषण पुन्हा पुन्हा ऐका, त्याच्यामधून तुम्हाला मेसेज मिळेल. तर मेसेज हाच आहे की आम्हाला तुम्ही उघडे म्हणता पण तुम्ही नागडे आहात. हे सिद्ध त्यांनी केलं का? केलं केलं केलं. त्यांनी हे अत्यंत उत्तमपणे सिद्ध केलं आणि त्याच्यासाठी थेट भारतीय जन म्हणजे जनसंघाच्या स्थापनेपासून आणि त्यांचा संपूर्ण हल्ला जर तुम्ही बघितलात तर तो काँग्रेसवर थोडा, राष्ट्रवादीवर थोडा, हं आणि उबाठाचं तर नावच नाही, काय संबंधच नाही त्यांचा. उद्धव नावाचा प्राणी जगात आहे की नाही त्यांना कळलंच नाही, माहितीच नाही आहे जणू काही, तो अस्तित्वातच नाही त्यांच्यासाठी. पण भाजपवाल्यांची कलई केली यार, भाजपवाले आधीचे संघवाले यांनी कशी वेळोवेळी भूमिका बदलली, हां कसे वेगवेगळ्या लोकांशी संगनमतं केली, कसे शरद पवारांबरोबर पण गेले, कसे इकडे पण गेले, कसे तिकडे पण गेले, आपल्याबरोबर कोणाकोणा हे वाजपेयींपासून सगळ्यांची काढून टाकली त्यांनी, कोणाचं शिल्लकच नाही ठेवलं. आजचा कार्यक्रम आजच्या कार्यक्रमाला संगीत वस्त्रहरण असं नाव द्यायला हरकत नव्हतं राज ठाकरे यांनी, कारण त्यांनी काय केलं तर सगळ्यांची वस्त्रहरण केली आणि त्याच्या आधी लोकांनी त्यांचं वस्त्रहरण म्हणून त्यांना उघडं केलं होतं, यांनी सगळ्यांना नागडं केलं होतं. माझा एक पत्रकार मित्र होता, त्याला कोणीतरी एकदा धमकी दिली, मी तुला एक्सपोज करेन. तो म्हणाला अरे मी नागडा फिरतो, तुम्हाला आणखीन काय वेगळं करणार आहेस, उघड्याला नागडं करता येतं, मीच नागडा फिरतो म्हणाला, तू काय माझं वाकडं करू शकतो. हे याच्यामध्ये त्यांचं आर्ग्युमेंट हे होतं की तुम्ही आम्हाला बदमाश म्हणता, तुम्ही आम्हाला वारंवार भूमिका बदलतो असं म्हणता, हो ना, हा हो बदलतो आम्ही, हा बदलल्या, पण मग तुम्ही काय केलं, तुम्ही केलं तर आम्ही केलं, तुम्ही करता आम्ही करतो, मग आम्हाला तुम्ही का म्हणून दोष देता, तुम्हाला काय नैतिक अधिकार आहे आम्हाला दोष देण्याचा. हमाम में सब नंगे.
ज्यांची घरं स्वतःची काचेची आहेत त्यांनी दुसऱ्यावर दगड मारू नये. तुम्ही आमच्या काचेच्या घरावर दगड मारलेत, तुमची घरं काचेची आहेत. आज आम्ही या भाषणामधून आमच्याकडे जेवढे काय दगड होते ते सगळे तुमच्या सगळ्या पक्षांवर मारले. मग त्यांनी अगदी काश्मीरमधल्या फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला, मुफ्ती मेहमती सगळे सगळ्यांची नावं घेतली. एक पन्नास नेत्यांची नावं त्यांनी या तीस चाळीस मिनिटाच्या त्यांच्या टीकेत घेतली आणि दाखवून दिलं की हा पण नालायक, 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 यांनी पण भूमिका, यांनी माकड माकड उड्या मारल्या, आम्ही बेडूक उड्या मारल्या म्हणतो, आणि यांनी माकड उड्या मारल्या. असा सगळ्या उड्या उड्यांचा उडी उडी खेळ चालू होता. याच्यातून काय सिद्ध केलं त्यांनी? हां, त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम आहे, ते आपले मित्र आहेत, आपण त्यांच्या बाजूने विचार करूया, विरुद्ध कशाला करायचा, मित्र आहेत ना, मग बाजूने करूया ना, बाजूने आर्ग्युमेंट घेऊया हे सगळं. तर मग एकच झालं की हमाम में सब नंगे है, तसं राजनीति में हम सब नंगे ही है, एक दूसरे को बुरा भला मत कहो, हा मेसेज त्यांनी दिला. आणि दुसरा एक महत्वाचा मेसेज त्यांनी अंडरलाईन केला की तुम्ही आम्हाला वेगळं का समजता, आम्ही पण तुमच्याचपैकी आहोत. येस, तुम्ही जसं राजकारणामध्ये तुम्ही ज्याला अनिती म्हणता ते करता, आम्हाला काय तुम्ही नैतिकतेचा ठेका दिलाय काय की आम्हीच नैतिक वागायचे, तुम्ही अनैतिक वागणार, तुम्ही आम्हाला कधी जवळ करणार कधी दूर करणार, आमचा उपयोग करून घेणार. केलं ना काँग्रेसने पण त्यांना वापरलं का नाही वापरलं? वापरलं. आता आपण वापरू द्यायचं की नाही हा वेगळा प्रश्न आहे, पण त्यांनी वापरलं ना शरद पवार आणि काँग्रेसवाल्यांनी गेल्या निवडणुकीमध्ये मोदींविरुद्ध. आता ते इकडे आले तर त्यांना शिव्या घालतात, त्यालाही काही नाही. मुद्दा असा आहे की राज ठाकरे यांनी आज निर्विवादपणे सिद्ध केलं, ते भाजपवाले असं म्हणून फसले बरं का, पार्टी विथ ए डिफरन्स म्हणतात ना, लोक तो डिफरन्स शब्द पकडतात, धो धो धोबी घाटावर धुतात त्यांना. कसली पार्टी विथ डिफरन्स? जे इतर पक्ष करतात त्यापेक्षा वेगळं काय तुम्ही करता? राज ठाकरेंनी फार छान सांगितलं, ते म्हणाले अजितदादाला आदल्या दिवशी म्हणतात सत्तर हजार कोटी खाल्ले, दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री, ते म्हणाले त्यांना टाकणार असं मोदी म्हणाले, आम्हाला वाटलं जेलमध्ये टाकणार, त्यांना मंत्रिमंडळात टाकलं. फार छान वाक्यरचना त्यांची सुरेख होती. राज ठाकरे बोलण्यामध्ये अमिताभ बच्चन येते, तर त्यामुळे त्यांनी बघा ना, आणि त्यांनी सगळे जेवढे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले लोक आहेत ज्यांना त्यांनी मुख्यमंत्री केलं, मंत्री केलं, सगळ्यांची नावं दिली. आज अभ्यासच करून आले होते ते, सगळ्यांच्या नंगटपणाचा अनितीचा फुल अभ्यास करून ते आलेले होते. याचं कारण त्यांना ते कसं आहे ना की एक रेषा आहे, त्या रेषेला कम्पॅरेटिव्ह दुसरी रेषा लहान किंवा मोठी केली म्हणजे ही लहान किंवा मोठी होती. त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की आमची रेषा तुम्ही एवढी काढली, थांबा लेको, आमची लहान आहे, ही मोठी रेषा काढली. त्यांनी सगळ्या मंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची नावं घेतली की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप भाजपनेच केले होते. महाराष्ट्राबद्दल ते थोडं कमी बोलले, नाही तर नारायण राणेंपासून अहो अख्खं जीवन गेलं तर किरीट सोमय्याचं या ज्यांच्यावर आरोप करण्यामध्ये, राधाकृष्णपासून सगळे, अजितपासून सगळ्यांना, तेच सगळे त्यांचे, त्यांनी सांगितलं की निम्मे मंत्री तर यांचे आरोपीतच आहेत, जे आधी दुसरीकडे होते ना आता इकडे आहेत. एक बरं झालं की हां, ईडीचा एक खुलासा त्यांनी चांगला केला किंवा हा एक व्यावहारिक भाग होता आणि त्याच्यामध्ये मी त्याच्यातून बाहेरच पडलो होतो. त्या ईडीने मला विचारलं तर मला कळेच ना, कारण त्या कंपनीशी माझा संबंधही नव्हता कोहिनूर लँडच्या संदर्भामध्ये. आणि मनोहर जोशी म्हणजे ते काय ना, मनोहर जोशीने पण कंड्या पिकवल्या होत्या ना त्यावेळेला की सहाशे कोटी आठशे कोटीचा प्रॉफिट घेऊन बाहेर पडले इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेत वगैरे. मनोहर जोशी बाप माणूस आहे अफवा पसरवण्यामध्ये, होय की नाही? तर त्यामुळे त्यांनी ती बदनामी एक जाता जाता सांगितलं की हां मला ईडीला मी घाबरलो. ते म्हणाले जे जुनं प्रकरण आहे त्या प्रकरणाची कागदपत्र पण वाळवीनी खाल्ली असतील आणि नष्ट झाली असतील, त्याच्याकरता मी कशाला घाबरेन, मी नाही घाबरणार. ते बरोबर आहे त्यांचं म्हणणं, त्याने बरोबर सांगितलं. पण त्याने हा जो मेसेज दिला या भाषणामध्ये की तुम्ही आम्हाला उघडे म्हणता, तुम्ही नागडे आहात, हा महत्त्वाचा आहे, तो लक्षात ठेवा. आणि मनसे सैनिकांनी हा मेसेज लक्षात ठेवून काही काम करावं अशी अपेक्षा नाही. त्यासाठी फेब्रुवारीमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे एक सभा घेणार आहेत, त्यावेळेला हे सगळं उघड्या नागड्याचा खेळ न मांडता ते ठोसपणाने तुम्हाला कार्यक्रम देतील. पण तोही कार्यक्रम असा आहे काय ना की अजून तर साखरपुड्याला पत्ता नाही यार, लग्न तर दूरची गोष्ट आहे. अनेक लोक दोन दोन वर्ष साखरपुडे करून ठेवतात, यांचा तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा साखरपुडा पण नाही. अजून तर बोलणी चालू आहेत, अजून तर पत्रिका जुळायची, काय आदेश देणार, काय संदेश देणार, काय उपदेश करणार. अरे तोपर्यंत परिस्थिती काय बदललेली असेल, एका रात्रीत परिस्थिती बदलते. आदल्या दिवशीचा हिरो आदित्यनाथ दुसऱ्या दिवशी कुंभमेळ्यात गडबड झाली तर झिरो होतो. सगळं काय सुरक्षित महाकुंभ एका रात्रीत मी उघडी पडते. काही होऊ शकतो. कुणी कल्पना केली असती का की दोन महिन्यापूर्वी हा धनुभाऊ एवढा संकटात सापडणार आहे? नसती ना. अजून तर खूप होणार आहे, अजून खूप होणार आहे. ती निवडणूक येईपर्यंत महाराष्ट्रामध्ये खूप फाटाफुटी होणार आहेत. आणि नको आता ते आपण <laughs> नाही, मी ते सांगितलं तर मग परत आणखीन राजच्या मूळ भाषणाकडून लक्ष विचलित होईल तुमचं. पण राजने दिलेला मेसेज लक्षात ठेवा. राजने स्पष्ट शब्दात सांगितलंय, तुम्ही आम्हाला उघडे म्हणताय पण तुम्ही नागडे आहात. That's all. धन्यवाद.